सोलापुरातील आकर्षक कूलरचे भव्य आणि एकमेव शोरूम बेब्रीज शोरूम. महाराष्ट्रातील सर्वात जास्त थंडगार हवा देणारा नागपूरचा बेब्रीज डेझर्ट कूलर. घर, ऑफिस, शाळा, कॉलेज, रेस्टॉरंट, हॉटेल अशा सर्व ठिकाणी उपयुक्त असणारा शंभर स्क्वेअर फीट ते हजार स्क्वेअर फुटापर्यंत कूलिंग करणाऱ्या room cooler, desert, honeycomb, duct, industrial, personal आणि मिनी कूलर अशा अनेक कूलरच्या व्हरायटीही उपलब्ध. यंदाचा उन्हाळा सुसह्य करू आणि बेब्रीजच्या कूलरवर पंचवीस टक्क्यांपर्यंतचा डिस्काउंट मिळवू. तेव्हा कोणताही कूलर घेण्याआधी बेब्रीज शोरूमला अवश्य भेट द्या. बेब्रीज शोरूम, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंदधाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी महाराज चौक, सोलापूर. मोबाईल चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्ठ्याहत्तर किंवा चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी.